नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता त्याचं आज मंत्रिमंडळ वाटपसुद्धा झालेलं आहे. पुण्यामध्ये आपण या ठिकाणी जे ॲनालिसिस केलेलं आहे त्या अनेक त्याच्यामध्ये चढ उतार बघायला मिळालेले आहेत. मात्र आता आपण फक्त घेणार आहोत shivajinagarvidhansabha मतदारसंघ आणि त्या shivajinagarvidhansabha मतदारसंघातलाही जो भाग आहे त्याच्यामध्ये khadki कॅन्टोन्मेंट असेल, bopodi भाग असेल, bopodi पूर्ण भाग, bopodi गाव, औंध रोड, औंध गावठाण ह्या संपूर्ण म्हणजे परिहार चौक वगैरे, गायकवाड नगर वगैरे सगळा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरातलं ॲनालिसिस जे आता आहे आपण केलेलं आहे. त्यासाठी आपण बोपोडीतले गेले अनेक वर्ष ॲनालिसिस करणारे राजेंद्र भुतडा आपल्याबरोबर आहेत की जे सर्व निवडणुकांमध्ये जे आकडेवारी आहे निवडणुकांची, कोणत्या बूथवर किती झालं, काय झालं, ह्याची डिटेल आकडेवारी त्यांच्याकडे असते. राजाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता ज्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत या निवडणुकांमध्ये आपण आता फक्त khadki, bopodi आणि परिहार चौक हा पट्टा जो आहे हा घेऊयात.
हो
काय सांगता येईल की सुरुवात आपण करूयात बोपोडीपासनं.
हो.
तर बोपोडीतला पहिला टप्पा म्हणजे मानाजीबाग ते bopodi गाव, काय काय येतं त्याच्यामध्ये?
हो. bopodi मानाजी बाग आहे, मुंबई पुणा रोड आहे, 56 39 औंध bopodi, तसेच bopodi गावठाण सर्व नंबर 24, 25, 26, मस्जिद मोहल्ला, नाईक चाळ, गणेश नगर, bopodi गावठाण असा हा पूर्ण परिसर आहे.
बरोबर
या परिसरात एकूण 23 याद्या आहेत.
बरोबर बरोबर.
या 23 याद्या मिळून आता जे 11,000 समथिंग काही मतदान झालं होतं त्या मतदानामध्ये काँग्रेसचे धंगेकर यांना 6,678 मतं मिळाली होती आणि भाजपचे मोहोळ ह्यांना 3,903 मतं मिळाली होती व वंचितचे मोरे यांना देखील 561 मतं या भागातून मिळाली.
बर बरोबर. मोरे, वसंत मोरे मिळाले. म्हणजे ह्या भागात काय फरक काय पडलो म्हणजे मतांचा?
ह्या भागातून 23 याद्यामध्ये आम्ही 22 याद्यामध्ये प्लस आहोत. एक यादी, हो, काँग्रेस पक्ष 22 याद्यामध्ये पक्ष प्लस आहे.
काँग्रेस पक्ष
फक्त एक यादीमध्ये आम्ही 41 मतांनी मायनस आहोत. एकंदरीत 23 याद्याचा विचार केला आणि bopodi गावठाणचा पूर्ण परिसर, बॉम्बे पुणा रोड या भागातला विचार केला तर आम्ही एकूण 2775 मतांनी धंगेकरांचा लीड आहे.
म्हणजे आता असं म्हणता येईल की जो पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून जो बोपोडीला बघितला जायचा त्याच्याकडे तसाच आहे.
तो तसाच आज आहे.
मागच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपण ते बघितलेलं ट्रेंड की ह्या भागातनं काँग्रेसला नगर
हो, विधानसभा असेल, विश्वजित कदम साहेब असतील किंवा येणाऱ्या महानगरपालिका असतील, हा परिसर काँग्रेसबरोबर आहे आणि आज देखील तो तसाच आहे.
महापालिका असतील आजही तसंच आहे. त्यामुळं आपल्याला असं म्हणता येईल की bopodi भाग, मानाजी बागपासनं ते bopodi गावठाण वगैरे संपूर्ण जर घेतलं तर ह्यातनं काँग्रेस पक्षाला लीड मिळालेला आहे.
हो,
आणि तो लीड कितीचा आहे तुम्ही म्हणला?
बरोबर. 2775.
2700 75 मतांचा लीड बोपोडीतनं मिळालेला आहे.
75.
आता आपण पुढच्या टप्प्याकडे येऊया. पुढचा टप्पा कुठला आहे?
पुढचा टप्पा हा भाऊ पाटील रोड आहे, 39 औंध रोड आहे, तसेच 12 ते वस्ती आहे, चंद्रमणी संघ आहे, पाटील पडळ आहे, त्यानंतर अमर हाईटपासून तर माउंट रोडपर्यंतच्या सोसायटी आहे, चिखलवाडी आहे, LIC भाग आहे आणि आहे.
आता मग हा भाग तसा मिश्र भाग आहे, मग सोसायट्या पण आहे, स्लम पण आहे, चाळ पण आहेत.
हा मिश्र भाग आहे, सोसायटी आहे, स्लम पण आहे. हां, इथं एकंदर जे मतदान झालं त्या मतदानापैकी धंगेकर यांना 4527 मतं मिळाली होती आणि मोहोळ यांना 5561 मतं मिळाली.
आता इथली काय परिस्थिती आहे? बर,
तसेच वंचितचे मोरे यांना 996 मतं मिळाली.
म्हणजे आता इथं मला वाटतं मोहोळ प्लस गेलेले आहेत सोसायटी असल्यामुळं.
हो, इथं सोसायटी आणि हा परिसर जरी असला तरी आमच्या मानाने तिथं 34 मतांनी फक्त मोहोळ आघाडीवर मतांनी
फक्त 34 मतं. बर, म्हणजे तो त्या पट्ट्यामध्ये एवढं असूनही 34 मतं भाजपकडे आघाडी आहे.
34 मतांची आघाडी आहे.
ओके, आता तिसरा भाग
तिसरा भाग हा जो नेहमी परंपरागत भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे, जसं काय औंध गाव आहे, तिथं सानेवाडी आली, परिहार चौक आला, औंध प्रॉपर औंध गावठाण आलं, विधाते वस्ती आली, परत तिथून जो परिसर आहे सिंध हाऊसिंग सोसायटी आहे, अशा ह्या आणि त्यात त्याला लगतच कस्तुरबा इंदिरा वसाहत आणि पुणे विद्यापीठाचा भाग असा त्या समावेश केलेला आहे.
याद्यांमध्ये आहे. हो,
हा परिसरात एकंदरीत तसं पाहिलं तर धंगेकरांना 6019 मतं तिथं मिळालेली आणि भाजपचे मोहोळ यांना 11,782 मतं मिळाली.
बर, मग तो संपूर्ण सोसायटी पॅच आणि त्यांचा बालेकिल्ला असल्यामुळे तिथं त्यांना जास्त लीड मिळाली.
तो हो, 11,782 मतं त्यांना मिळाली आणि मोरे यांना त्या भागात DP road Aundh वसत आहे असे 880 मतं मोरेंना देखील मिळाली वंचितच्या.
8 मिळालेली आहे
त्यामुळं तिथं लीड जो 5763 मोहोळांना लीड आहे.
त्या भागामध्ये.
हो,
आणि तो तसा गेल्या वेळेस पण आपण बघितलं की तो ट्रेंड तसा कंटिन्यूस आहे.
लीड आहे.
बर, म्हणजे आता त्यामुळे आता हे 5000चा लीड जो आहे हा सोसायटी एरिया म्हणजे आपण स्पायसरच्या पुढं तो संपूर्ण पट्टा याच्यामध्ये सगळे आले त्याच्यामध्ये भाजपला प्लस आहे, त्यांचे मतं जास्त झालेले.
सिद्धार्थ सोसायटी आली, तिथले सगळ्या सोसायटी आहेत.
आता ह्यातला आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या भागात येतो तो Khadki cantonment board.
हो,
Khadki cantonment बोर्डची काय परिस्थिती?
Khadki कॅन्टोन्मेंट बोर्डात 1 ते 8 वार्ड आहेत.
बरोबर.
तिथं खडकी बाजार आहे, सापरस आहे, रेंजेस आहेत, असं सगळा मिळून 1 ते 8 वार्डात जे मतदान झालं त्यात मतदानापैकी 9825 मतं काँग्रेसला मिळालेली आणि 7459 मतं मोहोळांना मिळाली.
बर, भाजपला आहेत.
तिथं देखील मोरेंना 630 मतं मिळालेली आहे.
म्हणजे खडकी कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेस प्लसमध्ये आहे,
हो, 2366 मतांनी तिथं आम्ही लीड आहे.
लीड आहे, लीड मिळालेला आहे. त्यामुळं तसं पाहिलं तर म्हणजे मग bopodi भाग आणि khadki भाग यांनी काँग्रेसला लीड दिलेला आहे.
मग हो,
मधला जो पट्टा आहे भाऊ पाटील रोड या ठिकाणी दोघं तसं पाहिलं तर समसमान असेल आणि फक्त औंध रोडमध्ये त्यांना जास्त लीड मिळालेला
समसमान आहे. हो, औंध रोडला एकतर्फी भाजप पूर्णपणे चाललेलं आहे.
चालले असेल, त्यामुळे तिथं पहिल्यासारखंच तुम्ही थोडं कमी पडलं त्या भागामध्ये मत वाढवा.
हो,
मित्रांनो, हा संपूर्ण अनालिसिस. बरं, आता जर हा सगळे चारी आपण घेतले, khadki कॅन्टोन्मेंट बोर्ड, bopodi भाग, भाऊ पाटील रोड, औंध रोड, औंध गाव तिथपर्यंतच, तर ह्यामध्ये काय अनालिसिस आहे, कशा पद्धतीने सांगाल?
या सगळ्यांचा जर मतदारांचा विचार केला आणि मतदान झालेल्या मतदानात आम्हाला म्हणजे धंगेकरांना 27,049 मतं मिळाली, 27,049 मतं मिळाली
27,049 मतं धंगेकरांना मिळालेली आहेत.
आणि मोहोळांना 27,705 मतं मिळाली.
27,705, 27 आणि ह्याच्यामध्ये मग हा फरक किती झाला
656 मतांनी ह्या भागातून मोहोळ यांना आघाडी पूर्ण 126 याद्या,
मित्रांनो? 126 याद्या, त्यामध्ये khadki, bopodi, औंध रोड. मगाचपासून आपण हा उल्लेख का करतोय की हा पूर्वीपासून काँग्रेसचा पारंपरिक जो मतदार आहे असं जे मानलं जायचं, त्याच्यामध्ये या ठिकाणी भाजपला फक्त 656चा लीड आहे.
656 मतं.
ही गोष्ट वाखणण्याजोगी आहे. नंतर बाकी इतर ठिकाणचं ॲनालिसिस आपण काही वेळाने करणारच आहोत, का अजून टप्प्याटप्प्याने घेणारच आहोत, परंतु पहिल्यांदा ह्या जो भाग आहे shivajinagarvidhansabha मतदारसंघातला, याचा ॲनालिसिस आपण केलेला आहे. राजेंद्र भुतडा हे नेहमीच ह्या भागातल्या आकडेवारी आणि ती खूप मोठी जबाबदारी आहे, ते संपूर्ण नेटवर्क ते चालवत असतात. त्यामुळे गेले 2-3 दिवस आम्ही त्यांच्या संपर्कात होतो आणि आता ती आकडेवारी ज्यावेळेस फायनल झाली तर ती आपल्यापर्यंत घेऊन येतो. राजाभाऊ नमस्कार, तुम्ही धन्यवाद, तुम्ही ही जी आकडेवारी दिली त्याच्यावरनं दोन्ही पक्षाला म्हणजे काँग्रेसला असेल किंवा भाजपला असेल याच्यावर अभ्यास करण्याची संधी जी आहे ही मिळणार आहे की त्याच्यामुळं आपण कुठे कमी पडलो हे काँग्रेसला कळेल, भाजपलाही कळेल की आपण कुठं कमी पडतोय किंवा कुठं वाढतोय, आणखीन काय करायला पाहिजे.
धन्यवाद.
ह्या सर्व अनालिसिस दोन्ही पक्षांनी करणं गरजेचं आहे, कारण की पुढच्या ते 4-5 महिन्यामध्ये विधानसभा आहेत आणि आत्ता विधानसभेच्या निवडणुका म्हणजे मागच्या जर आपण निवडणुका पाहिल्या तर या ठिकाणी सिद्धार्थ शिरोळे आणि
दाता पाहिजे.
दत्ता बहिरट काँग्रेसचे यांच्यामध्ये लढाई झाली आणि ती लढाई जी आहे ती निवडणूक आहे ती फक्त 5,500 मतांनी शिरोळे विजयी झालेले होते. त्यामुळे ह्या सर्व अभ्यास हा जो आहे कागदोपत्री टक्केवारी जो अभ्यास आहे हा खूप गरजेचा आहे. या 4-5 महिन्यात दोन्ही पक्षांना संधी आहे shivajinagarvidhansabha मतदारसंघ काढायची. अशाच अनालिसिस आपण देत राहणार आहोत. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि येत्या विधानसभा निवडणुकांपर्यंत आपण निवडणुकीच्या बातम्या shivajinagarvidhansabha मतदारसंघ पूर्ण कव्हर करणार आहोत. त्यामुळं आपण जर ह्या भागात राहत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.